नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आपण आज पाहणार आहोत की हरियाणा पंजाब मध्ये बहुरंगी लढतीमुळे भाजपचा मार्ग खडतर झालेला आहे. सत्ताधाऱ्यांना शेतकऱ्यांच्या नाराजीची चिंता वाटते आहे. जे महागाई, बेरोजगारी याबरोबरच शेतकऱ्यांसमोरील प्रश्नांमुळे भाजपला हरियाणात सर्व दहा जागा पुन्हा निवडून आणणे अशक्य आहे. जे हिंदूंचा पक्ष अशी पंजाबमध्ये भाजपची प्रतिमा झालेली आहे. मात्र यंदा स्वबळावर लढताना शीख समुदायातील व्यक्तींना संधी देत भाजपने नवीन रणनीती खेळण्याचा प्रयत्न केलेला आहे. भाजप मॅनेजमेंटमध्ये कुठेही मागं नसते, पण परिस्थितीच अशी झालेली आहे की ती प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीने त्यांच्या विरोधामध्ये वातावरण निर्मिती झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलेलं आहे की जर पाच टप्प्यामध्ये निवडणूक झाली नसती, एकाच टप्प्यात झाली असती तर कदाचित भाजपला त्याचा अधिक फायदा झाला असता. पण पाच टप्प्यामध्ये निवडणुका घेतल्यामुळं प्रत्येक टप्प्यामध्ये भाजपचे विरोध वाढत गेलेला आहे आणि विरोधकांना ही मुद्दे मिळालेली आहेत. महागाई, बेरोजगारी ही या निवडणुकीमध्ये महत्त्वाची मुद्दे राहिलेली आहेत आणि यावर जनतेच्या प्रश्नाला, स्थानिक प्रश्नांना उत्तरं देण्यामध्ये दमछाक भाजपला करून घ्यावी लागलेली आहे. हरियाणा आणि पंजाबमध्ये काल मतदान झालेलं आहे आणि परिस्थिती काय राहिलेली आहे, सत्ताधाऱ्याला शेतकऱ्यांच्या नाराजीची चिंता वाटते आहे. तर या अनुषंगाने आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक लोकांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण हरियाणा तसेच पंजाबमध्ये कशा पद्धतीने मतदान झालेलं आहे. या दोन राज्यामध्ये भाजप आणि काँग्रेस या दोन्हीही राष्ट्रीय पक्षांना मोठ्या अपेक्षा आहेत. हरियाणात दहा तर पंजाबमध्ये लोकसभेच्या तेरा जागा आहेत. हरियाणात गेल्या वेळी भाजपने सर्व दहाच्या दहा जागा जिंकलेल्या होत्या, तर पंजाबमध्ये अकाली दलाच्या मदतीने भाजपला दोन जागावर यश मिळाले होते. पण यंदा परिस्थिती त्यापेक्षा वेगळी आहे. हरियाणात भाजपला सत्तेविरोधी लाटेचा सामना करावा लागतो, तर पंजाबमध्ये अकाली दल हा जुना पक्ष साथीला नसल्याने, म्हणजे अकाली दल आणि शिवसेना ही दोनच भाजपची जुनी फार पंचवीस वर्षापासूनची मित्र राहिलेली पक्ष होती. पण महाराष्ट्रामध्ये त्यांनी शिवसेनेसोबत युती तोडली, तशी पंजाबमध्ये अकाली दलासोबत सुद्धा त्यांनी युती तोडलेली आहे आणि म्हणून काँग्रेसला या दोन्हीही राज्यात चांगल्या कामगिरीची अपेक्षा आहे. एकूणच हरियाणा, पंजाब तसेच चंदीगडमधील एकमेव जागा अशा एकूण चोवीस जागांच्या निकालातून अवघ्या काँग्रेस आणि भाजपसह आम आदमी पक्षाचीही भविष्यातील राजकीय दिशा ठरणारी आहे, कारण आम आदमी पक्षाचं सरकार पंजाबमध्ये मूळ धरलेलं आहे आणि केजरीवालांना जेलमधून सुटकेनंतर नवीन प्रचाराचा जो जोश आहे, केजरीवालांचा आम आदमी पक्ष हा दिल्ली आणि पंजाब या दोन राज्यापुरता सीमित आहे. हरियाणात भाजपची चिंता का वाढलेली आहे? तर हरियाणामध्ये भाजपला दुहेरी समस्या भेडसावत आहेत. ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणूक असल्याने तिसऱ्यांदा सरकार आणण्यासाठी पक्ष वेगवेगळी रणनीती आखत आहे. बिगर जाट नेते मनोहरलाल खट्टर यांना मुख्यमंत्री पदावरून हटवून इतर मागासवर्गीय समाजातील नायब सिंग सैनी यांच्याकडे राज्याची धुरा सोपवलेली आहे. पण महागाई, बेरोजगारी याबरोबरच शेतकऱ्यांच्या समोरील प्रश्नामुळे भाजपला राज्यात सर्व दहा जागा पुन्हा निवडून आणणे अशक्य आहे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यातच दुष्यंत चौताला यांच्या जननायक जनता पक्षाशी जे जे पी आघाडी तुटल्याने भाजपचा मार्ग अधिक सोपा नाही, कारण हरियाणा पंजाबच्या सीमेवर शेतकरी आंदोलनामुळे सरकारच्या प्रतिमेवर परिणाम झालेला आहे. यामुळे हरियाणात किमान एक ते तीन जागा यंदा काँग्रेसला मिळतील अशी शक्यता वर्तवली जाते आहे. त्यात राज्यात आम आदमी पक्षाशी त्यांची आघाडी आहे, त्याचाही काही प्रमाणात लाभ काँग्रेसला होईल. आघाडीत कुरुक्षेत्र मतदारसंघ काँग्रेसने आपला सोडलेला आहे आणि म्हणून आप आणि आपचा फायदा काँग्रेसला आणि काँग्रेसचा फायदा आपला, म्हणजे अशा पद्धतीने त्यांच्या जागा वाढण्याची शक्यता आहे. पण या दोन्ही राज्यामध्ये लढत ही चुरशीची असणारी आहे. करनाल मतदारसंघात माजी मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांचा सामना काँग्रेसच्या दिव्यांशु बुद्धिराजा यांच्याशी आहे. मात्र वैयक्तिक प्रतिमेच्या जोरावर खट्टर यांना संधी असल्याचे मानले जाते आहे. सिरसा मतदारसंघात भाजपचे अशोक तन्वर यांच्या विरोधात काँग्रेसकडून कुमारी शैलजा रिंगणात आहेत. दोन माजी प्रदेश अध्यक्षामध्ये हा चुरशीचा सामना आहे. काँग्रेसच्या दृष्टीने अपेक्षा असणाऱ्या मतदारसंघ म्हणजे रोहटक येथे भाजपचे खासदार अरविंद शर्मा यांना पुन्हा उमेदवारी दिली असून त्यांची लढत काँग्रेसचे दीपेंदर सिंग हड्डा हुड्डा यांच्याशी होते. माजी मुख्यमंत्री व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते भूपेंद्र सिंग हुड्डा यांचे ते पुत्र असून या कुटुंबाचा मतदारसंघात प्रभाव आहे. गेल्यावेळी चुरशीच्या लढतीत दीपेंद्र सिंग पराभूत झाले होते. राज्यात लोकदल तसेच जे जे पी हे स्थानिक पक्ष जागा या जागांवर लढतीत अग्रेसर असतात. मात्र दहापैकी सहा ते सात जागांवर दुरंगीत सामना होत आहे. राज्यात जर सध्याच्या दोन जागा गमवाव्या लागल्या तर पंजाबमध्ये त्याची भरपाई होईल का याची चाचपणी भाजप नेतृत्व करत आहे. जे भाजपला हे दोन्हीही राज्यामध्ये परिस्थिती भयावह आहे. आयात नेत्यांवर भाजपची भिस्त आहे, कारण भाजपचे नेते या भागामध्ये भाजपकडे नेते नाहीत आणि म्हणून त्यांनी आयात केलेल्या नेत्यांना उमेदवारी दिली आहे. पंजाबमध्ये तीन दशकाहून अधिक काळ भाजपची अकाली दलाशी युती राहिली होती, आघाडी राहिली होती. कृषी कायद्यावरून अकाली दलाने युती तोडली. राज्यात आम आदमी पक्षाचे आप सरकार सत्तेत असून काँग्रेस प्रमुख विरोधी पक्ष आहे. अकाली दलाच्या पारंपरिक मतदार आपकडे गेल्याने भाजपने आघाडीबाबत फारसे स्वारस्य दाखवले नाही. लोकसभेला स्वबळावर लढताना काँग्रेसमधून नेते घेऊन भाजपने उमेदवारी दिली आहे. राज्यातील तेरापैकी दोन ते तीनच मतदारसंघात जुन्या कार्यकर्त्यांना संधी दिलेली आहे. उर्वरित आठ ते नऊ ठिकाणी काँग्रेस आणि आम आदमी पक्षातून आलेल्यांना उमेदवारी बहाल केलेली आहे. म्हणजे भाजपने भाजपचे प्रदेश अध्यक्ष सुनील जाखड हे मूळ काँग्रेसमधले आहेत, जे काँग्रेसचे नेते आहेत. याखेरीज रवनीत टिट्टू, सुशील कुमार रिक्कू, कॅप्टन अमरिंदर सिंग यांच्या पत्नी परतीन कौर या पक्षांतर केलेल्या कार्यकर्त्यांना संधी मिळाली. हिंदूंचा पक्ष अशी पंजाबमध्ये भाजपची प्रतिमा आहे. मात्र यंदा स्वबळावर लढताना शीख समुदायातील व्यक्तींना संधी देत भाजपने एक वेगळी रणनीती वापरलेली आहे, बदल केलेला आहे आपल्या रणनीतीमध्ये. गेल्या दोन वेळा जागा राखताना नव्याने काही जागा मिळवून राज्यात स्वतंत्रपणे एक ताकद निर्माण करण्याची भाजपची धडपड आहे. मात्र शेतकरी आंदोलन पाहता राज्यातील ग्रामीण भागातील जागांवर यश मिळवणे भाजपसाठी अत्यंत अवघड आहे. ग्रामीण भागात प्रचारावेळी हरियाणाबरोबरच पंजाबमध्ये शेतकऱ्यांच्या रोषाला उमेदवाराला तोंड द्यावं लागत आहे. तरीही लुधियाना, गुरुदासपूर, पतियाळा, जालंधर येथील जागांवर भाजपची स्थिती चांगली दिसते आहे, पण म्हणावं तेवढं यश भाजपच्या हातात येईल असं दिसत नाही. आप काँग्रेस यांच्यामध्ये स्पर्धा आहे, पण विरोधकांच्या देशव्यापी आघाडीत काँग्रेस तसेच आम आदमी पक्ष आहे. या पक्षाची दिल्ली, हरियाणा तसेच गुजरातमध्ये आघाडी आहे, मात्र पंजाबमध्ये ते एकमेकाच्या विरोधात आहेत. पंजाबमध्ये गेल्या वेळी काँग्रेसला आठ तर भाजप आणि अकाली दल यांच्या आघाडीला चार व आपला एक जागा मिळाली होती. लोकसभेला देशातून जर दोन आकडी जागा मिळवायची असतील तर पंजाबमधून अधिक जागा जिंकणे आपसाठी गरजेचे ठरते. त्यांनी सर्व तेरा जागा जिंकण्याचा विश्वास व्यक्त केलेला असला तरी काँग्रेसची त्यांना टक्कर आहे. राज्यात राज्य सरकारने अनेक आश्वासनाची पूर्तता केलेली नाही, त्यामुळे आपबाबत पंजाबमध्ये नाराजी दिसते आहे. त्यातून काँग्रेसला संधी असली तरी गेल्या वेळच्या आठ जागा राखण्याची शक्यता काँग्रेसकडून फार कमी आहे. काँग्रेसला देशात अधिक अधिक जागा मिळवायच्या आहेत तर पंजाब राज्य महत्त्वाचे ठरते. अकाली दलासाठी ही अस्तित्वाची लढाई आहे. पक्षाचे अध्यक्ष खुशबीर सिंग बादल यांच्या पत्नी हर्स हरसिमरत कौर यांना भटिंडा मतदारसंघ राखण्यासाठी परिश्रम घ्यावे लागत आहेत. राज्यात पहिल्यांदाच चौरंगी सामना असल्याचे भाकीत वर्तवणे कठीण दिसते. मोठ्या प्रमाणात मत विभागणीची चुरस आहे. राज्यात बत्तीस टक्के दलित मतदार आहेत. पूर्वी राज्यात बहुजन समाज पक्षाचा प्रभाव होता, मात्र आता ती स्थिती राहिलेली नाही आणि या सर्व पार्श्वभूमीवर हे मतदान होणार आहे. आणि म्हणून मग काँग्रेस त्याच्या आठपैकी किती जागा टिकवेल, आप आपल्या जागा किती वाढवेल, कारण आपचं सरकार आहे पण आपची मागच्या वेळेस एकच जागा होती. आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये भाजपने आपली नवीन रणनीती आखलेली आहे. जास्तीत जास्त शीख लोकांना उमेदवारी दिलेली आहे. आयातांवर, बाहेरच्या पक्षातून आलेल्यांवरच भाजपची भिस्त आहे. अशा पद्धतीने ते दोन तीन जागा वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. पण शेतकरी आंदोलन हे त्यासमोरची फार मोठी चिंता आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवू शकता. या चॅनलवर नव्याने आल्यास चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.